आवाज चा रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र पनवेल येथे संविधान दिनाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने महिला न्याय परिषद साजरा करावा बातमी येत आहे नांदगाव येथून इंडियन सोशल मुवमेंट पुरस्कृत संविधान दिनाच्या अमृत महोत्सव निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन पनवेल येथे महिला न्याय परिषद सविता ताई सोनवणे कदम यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली जगाची निर्मिती महिला जिने अनेक वर्ष अन्याय सहन केला संविधान लागू झाले आणि कुठेतरी तिला न्यायाची एक नवी उमेद दिसू लागली ज्या धर्मव्यवस्थेने स्त्रियांना तुच्छ लेखले दुय्यम स्थान दिले त्यांचे अधिकार नाकारले त्यात स्त्रियांना डॉ बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाने शिक्षणाचा समानतेचा आरक्षणाचा निवडणूक लढवण्याचा व पुरुषांबरोबर समान संधी उपलब्ध करून दिले ते भारतीय संविधान ज्या कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर व शनी शिंगणापूरचे शनी महिलांना प्रवेश नव्हता तेथे ते तृप्ती देसाई सारख्या एका सामाजिक कार्यकर्त्या महिलेने संविधानाचा दाखला देत कलम चौदा समानता महिलांसाठी मंदिर प्रवेश खुला केला जिस महिला को स्तन धकणे मंदिर मस्जिद में प्रवेश करने का अधिकार नहीं था व महिला आज आजाद भारत ने संविधान की बदौलत राष्ट्रपती प्रधान पंतप्रधानपदी त्यांच्या संविधानाच्या अमृत महोत्सव दिनानिमित्ताने इंडियन सोशल मूवमेंट संघटनेच्या माध्यमातून महिला न्याय परिषद आयोजित नुकतीच करण्यात आली होती या परिषदेसाठी निवडलेली तारीख म्हणजे पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनोस्मृतीसारख्या विकृत लेखक असलेल्या ले पुस्तकाला जाळून खाक केले व भारतातील सर्व महिलांना मुक्त केले पंचवीस डिसेंबर हाच महिलांचा स्वातंत्र्य दिन आहे असे आम्ही मानतो या सोहळ्याच प्रमुख उपस्थितीमध्ये सभा अध्यक्ष सविताताई सोनवणे कदम आशाताई कांबळे लेखक साहित्यिका आदरणीय आनंदा होवाळ संस्थापक अध्यक्ष इंडियन सोशल मुवमेंट वैशाली धमपदी मॅडम केळकर कॉलेज डीन पुष्पलता ठाकूर पारगाव रयत शिक्षण संस्था शाळा मुख्याध्यापिका अमिता ठाकूर अंधश्रद्धा निर्मूलन समिती पदाधिकारी राज्यश्री योगी नायब तहसीलदार पनवेल मीरा सपकाळे असंघटित महिला कामगार टीम उल्हासनगर मुंबई अंधश्रद्धा निर्मूलन समिती टीम वृषलिताई इमाने आदरणीय भगवान अवघडे राष्ट्रीय धर्मनिरपेक्षता आंदोलन ॲडव्होकेट प्रकाश विजय कदम महाराष्ट्र अध्यक्ष इंडियन सोशल मूवमेंट बिपिन कांबळे नाट्यकलाकार ॲडव्होकेट आनंदा गवळी मुंबई उच्च न्यायालय सागोबाई ढाकी विमानतळ कमिटी आदींची प्रमुख उपस्थिती होती या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता जाधव यांनी खूप कमी वेळ असताना उत्कृष्टरित्त्या पार पाडले सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक ॲडव्होकेट प्रकाश कदम नरेश परदेशी पणवेल तालुका अध्यक्ष अनिताई सोनवने ॲडव्होकेट आनंद गवळी यांचे विशेष सहकार्य लाभले जितेंद्र मुंडकर सरांचे जे व्यसन चित्रपटाचे निर्माता दिग्दर्शक गायक संगीत कलाकार आहेत त्यांच्यामुळे या कार्यक्रमाला बहार आला त्याचप्रमाणे सर्व मान्यवरांचे स्वतःचे जनी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हजेरी लावत कार्यक्रम यशस्वी स्वीकारण्यासाठी खूप सहकार्य केले त्यांचे आभार यावेळी मांडण्यात आले रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी मुक्ताराम बागुल नाशिक